नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी सदैव प्रार्थना करते की तुम्ही चांगलेच राहा. बघा, भांडे घासून ठेवले तर काल आमचे पित्र झाले, आता भांडे सगळे रिकामे झाले, त्याच्यामुळे घासून ठेवले तर हे बघा, आता मला भांडे घासायचे झाले. लावून करूस तर म्हणलं रॅकमध्ये पुन्हा आणखी काढावंच लागते ना, मग म्हणलं जाऊ द्या, भांडे घासले तर रॅक पण धुवून घ्यावा दसऱ्याचं. मग असे भांडे घासून ठेवलेत सगळे. इकडे घासाचे भरणे आणि ते पसारा काढलाय सगळा. बघा, त्याला मला पहिले राधा कानाला त्यांना खायला द्यावा. हे रॅक धुवायला काढलं इकडं असं. पाऊस पडतंय, किती पाणी आहे, कसा दसरा तर काढावा तुम्हीच सांगा बरं मैत्रिणींनो. काय काम सुधरा नाही, काय व्हाय नाही. पित्र झाल्याच्या पण पहिले तर काय दसरा काढता येत नाही, म्हणून काल आमचे पित्र झाले. मग म्हणलं चला आता आपण दसरा काढावा. एक एक करीत करीत लगेच आता गट बसवायचा टाईम होते. कोको धर तुला भाकरी, धर धर, भाकरी बनवल्या होत्या, धर ना, खा खा खा, घे घे, लय आगाव आहे, नुसतं बघत बसन. धर, पोळी लागते आम्हाला. भाकरी केल्या तर आज कालच्या एवढ्या मोठ्या पोळ्या राहिल्या होत्या, त्याचेच तुकडं बनवलेत. हे बघा, हे राधा कान आपले बघा, चला खा. आमचे राधा काना काही खाते. चल राधा, राधा येते लगेच. कानाचं लय असतंय आमचा नवरदेव रुसून बसल्यासारखं. हे बघा, चल की, किती बरे म्हणावं लागतंय तुला, चल चल चल. आला बघा, चला खा दोघं पण. पण भांडणं लय इथं आमच्या इथं दोघांचे खूप भांडणं. चला खा खा खा, ये खाली लवकर ये. बघ राधा खाली सगळं. अयो सांडू नाही तसं बाळा, हाय का? बघा बघा तुम्ही नुसतं बघा आता, बघा कसं सांडायचे सगळं. असं सांडतं का कोणी? शहाणं बाळ आहे ना तू. दोघं खा. बघा कशी गुरगुर करते ही, तर लय गुरगुर करते. गुरगुर कोण करते मम्माला? कोण गुरगुर करतं? करू नाही तसं गुरगुर. शहाणं बाळ आहे ना तू बाळा. खा दोघं खा, भांडू नका. चवळी शेंगाची भाजी केली बघा आज मी, अशी मस्त काळ्या मसाल्याची. काय ग, खीर राहिली होती थोडी पितराची, म्हणलं चला गरम केली होत्या. थोड्या वड्या राहिल्या होत्या. इकडं मिट्टूच्या पप्पाचं आमचं फुल जेवण चालू आहे उगं काला चुरून. हे तुकडे बनवलेत असे बघा, पोह्यासारखे मस्त बारीक कुस्करा करून. आणि भाकरी सोबत बनवलाय ठेसा मस्त असा, जास्त लसण घालून.
असं भाकरी. या सगळ्या जणी मैत्रिणींनो जेवायला मिट्टूच्या मम्मीकडं. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पूजा वगैरे पण झाली आपल्या. तर म्हणलं थोडं थोडं घर आवरावं म्हणलं, राहिले तर आता 4-5 दिवस. आमच्या घराचा लय कलर गेला, त्याच्यामुळं काय आवरलं तरी तसंच दिसते, पण आपल्या मनाला चांगलं वाटते नाही का आवरलंय म्हणून. सगळं एक ना एक करावंच लागते. पिल्लू खायले का ते? भांडणं करायले दोघं का? या मैत्रिणींनो सगळ्याजण जेवायला. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करीत जा मिट्टूच्या मम्मीला. धन्यवाद सगळ्यांचं.